वास्तविक जीवनात एखाद्याला प्रेमाने चुंबन घेणे म्हणजे त्याच्यावरील प्रेम व्यक्त करणे होय. हे प्रेम अभिव्यक्त करणे प्रियकर प्रेयसीसाठी असू शकते, जोडीदारासाठी किंवा आई-वडिलांचे आपल्या मुलांसाठीही असू शकते. कोणत्याही नात्यात प्रेम ही सर्वात महत्त्वाची गोष्ट असते. हे वास्तविक जीवनातील प्रेमाबद्दल आहे. आता आम्ही तुम्हाला स्वप्नांच्या जगात घेऊन जात आहोत. स्वप्नांच्या दुनियेत एखाद्याला चुंबन घेणे खूप वेगळे आहे. आज आम्ही तुम्हाला सांगणार आहोत की शरीराच्या वेगवेगळ्या भागांवर किस करण्याचे वेगवेगळे अर्थ काय आहेत. स्वप्नात एखाद्याच्या हाताचे चुंबन घेणे. जर तुम्ही स्वप्नात एखाद्याच्या हातावर चुंबन घेतले तर याचा अर्थ त्या व्यक्तीवर प्रेम आणि आपुलकी दाखवणे होय. हाताचे चुंबन घेणे एखाद्या व्यक्तीला आदर दाखवण्यासारखे आहे. याशिवाय असे स्वप्न हे देखील सांगते की आपण वास्तविक जीवनात त्या व्यक्तीसह खूप समाधानी आहात. स्वप्नात पायांचे चुंबन घेणे. स्वप्नात एखाद्याला चुंबन घेणे किंवा त्याच्या पायांना स्पर्श करणे म्हणजे त्या व्यक्तीबद्दल तुमची खूप सौम्य भावना आहे आणि मनापासून त्याच्यावर विश्वास ठेवा. असे स्वप्न त्या व्यक्तीबद्दल प्रेम आणि आदर दर्शवण्याचे लक्षण आहे. जर एखाद्याला स्वप्नात तुमच्या पायाचे चुंबन घेतले तर याचा अर्थ असा होतो की त्याला तुमच्याबद्दल विशेष आदर आहे. स्वप्नात कपाळाचे चुंबन घेणे. जर तुम्ही स्वप्नात एखाद्या प्रिय व्यक्तीच्या कपाळावर चुंबन घेतले किंवा त्याने तुम्हाला कपाळावर चुंबन दिले तर असे मानले जाते की तो तुमच्याबद्दलच्या गोष्टीबद्दल आनंदी नाही किंवा तुम्हाला त्याच्याबद्दल काहीतरी नापसंत आहे. जेव्हा असे स्वप्न येते तेव्हा त्या व्यक्तीला तुमच्याबद्दल काय आवडत नाही याबद्दल तुम्ही एकदा त्या व्यक्तीशी मोकळेपणाने बोलले पाहिजे. स्वप्नात एखाद्याच्या गालावर चुंबन घेणे. स्वप्नात जर तुम्ही एखाद्याच्या गालावर चुंबन घेतले किंवा कोणी तुमच्या गालाचे चुंबन घेत असेल तर याचा अर्थ असा की तुम्हाला तो व्यक्ती आवडतो. तुम्हाला त्याची वागणूक खरोखर आवडते. स्वप्नात एखाद्याच्या गालाचे चुंबन घेणे हे त्याच्याशी मैत्री, आपुलकी, आदर आणि चांगली वागणूक दर्शवते. स्वप्नात मानेवर चुंबन घेणे. जर एखाद्याने तुमच्या गळ्यावर चुंबन घेतले किंवा स्वप्नात तुम्ही कोणाच्या मानेचे चुंबन घेतले तर असे मानले जाते की आपण एखाद्याला आपल्या इच्छा आणि गुपिते सांगू इच्छित आहोत. अशी स्वप्ने एखाद्या व्यक्तीबद्दल आपली लैंगिकता दर्शवतात किंवा दुसऱ्याने तुमच्या मानेचे चुंबन घेतले तर याचा अर्थ असा होतो की त्यालाही तुमच्याजवळ यायचे आहे आणि तुमच्याशी जवळीक साधायची आहे. स्वप्नात ओठांचे चुंबन घेणे. तुम्हाला हे जाणून आश्चर्य होईल की स्वप्नात एखाद्याच्या ओठाचे चुंबन घेतल्याने त्याचा अध्यात्माकडे कल दिसून येतो. यासह हे नात्यातील तुमची बांधिलकी देखील दर्शवते. स्वप्नात एखाद्याच्या ओठाचे चुंबन घेणे म्हणजे आगामी काळात त्या व्यक्तीशी त्याचे नाते निश्चित होऊ शकते. आपण नवीन नातेसंबंधात प्रवेश करत असल्याची शक्यता देखील असू शकते.